गणेश रामलिंग लगदिवे, मुक्काम पोस्ट वडगाव लाख, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. मी उपोषण आज जिल्हा ग्रंथालय कार्यालयामध्ये मी अ, माहिती मागवली होती. साधी माहिती मागवली होती आणि माहिती अधिकारामध्ये माहिती मागवली होती. कोणतीही माहिती मला देण्यात आलेली नाही. त्यामुळं त्या कार्यालयामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. तसेच वडगाव लाख येथील अस्तित्वात नाही वाचनालय, तरीसुद्धा गेल्या दहा ते बारा दिवस वर्षापासून अनुदान उचललं जातं आहे आणि ते अनुदान ढाकणे साहेब, जनमाहिती अधिकारी आणि तपासणी अधिकारी या तिघांनी मिळून उचललं जात आहे. त्यामुळं मी उपोषण करणार करीत आहे.
मागणी काय?
ह्या तिन्ही अधिकाऱ्याची वरिष्ठ कार्यालय करून आणि अ, अनुदान उचललेलं भरण्यात यावं यासाठी माझं उपोषण चालू आहे.